श्रावण महिन्यातील एक महत्त्वाचा आणि पवित्र सण असलेला नागपंचमी मंगळवारी सोलापूर शहरात पारंपरिक पद्धतीने आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. शहरातील विविध नागनाथ मंदिरात दिवसभर हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. विशेषतः विजापूर रोडवरील नागनाथ मंदिर, डोणगाव रोडवरील नागनाथ मंदिर आणि दाजीपेठेतील सिद्धनाथ देवस्थान येथे भाविकांनी मोठ्या श्रद्धेने दर्शन घेतले. नागपंचमीच्या निमित्ताने पहाटेपासूनच मंदिर परिसरात महिलांची आणि मुलींची रांग लागलेली दिसून आली. पारंपरिक नऊवारी साड्यांमध्ये सजलेल्या महिलांनी नागदेवतेची पूजा केली. भाताची खीर, दूध, लाया, दुर्वा, फुले आणि हार यांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. मूर्तीवर दूध आणि पाणी अर्पण करून भाविकांनी साष्टांग नमस्कार घालून मनोकामना व्यक्त केल्या. बिजापूर रोडवरील जागृत नागनाथ देवस्थान येथे सकाळी रुद्राभिषेक आणि जलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर नागदेवतेच्या मूर्तीला तांदळाची पूजा बांधण्यात आली. दिवसभरात हजारो भाविकांनी मंदिरात हजेरी लावत प्रसादाचा लाभ घेतला.
प्रतीक्षा भासगी. नागपंचमीच्या अगोदर भावाचा उपवास पकडतात भावाच्या उदंड आयुष्यासाठी. दुसऱ्या दिवशी, नागपंचमीच्या दिवशी आम्ही झोका खेळून आनंद व्यक्त करतो. सर्व महिलांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
रुपाली हडपत. आज नागपंचमी आहे. महिलांना माझ्याकडनं नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. नागपंचमी दिवशी आदल्या दिवशी भावाचा नाव उपास पकडतात. नागोबाला आपण भाऊ मानतो. उदंड आयुष्य भावाला लागू दे, आमचं प्रार्थना देवाकडे. आज महिला झोका खेळून त्यांचा आनंद व्यक्त करतात.